मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एकदा सूरजविषयी नवीन अपडेट. घर बांधून झाल्यावर पूजेला रितेश दादा आणि जेनेलिया वहिनी, काय म्हणाला सूरज? चला तर पाहूया. बिग बॉस मराठीच्या यंदाच्या पाचवा सीझन खूप गाजला. सूरज चव्हाण बिग बॉसचा विजेता ठरला. त्याआधी साधी बोली, साधी राहणीमान यात प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य केलं. तो यशस्वी झाला. सूरज आपल्या मेहनतीच्या आणि प्रतिभेच्या जोरावर महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचला. सूरज चव्हाण आता स्वतःचं घर बांधून झाल्यावर सूरजच्या घराच्या पूजेला रितेश देशमुख आणि त्याची पत्नी जेनेलिया देशमुख यांना बोलावणार. बिग बॉसच्या घरात असताना होस्ट रितेश देशमुख सूरज चव्हाण पहिल्या दिवसापासून गेम खेळण्याची प्रोत्साहन दिलं होतं. तसेच जेव्हा सूरज बिग बॉस जिंकला तेव्हा सूरजचा साध्या भोळ्या स्वभावाची कुणी फायदा घेणार नाही यासाठी त्याला एक मॅनेजर उपलब्ध करून दिला. तसेच गरज पडेल तेव्हा मदत करण्याचं आश्वासन दिलं. सूरज देखील रितेश देशमुखवर खूप प्रेम आहे. नुकत्याच लोकशाही दिलेल्या मुलाखतीत सूरजने सांगितले की त्याला रितेशने मुंबईत त्याच्या घरी बोलावलं आहे. सूरज म्हणाला, रितेश सर हे देवमाणूस आहेत. त्यांचा साधा सिंपल स्वभाव हाच स्वभाव आवडतो. त्या दोघांनी मला सांगितलं की आमच्या घरी ये. आणि मी आता मुंबईला गेल्यावर नक्की त्यांच्या घरी जाणार आहे. माझा घर बांधून झाल्यावर पूजेला रितेश दादा आणि जेनेलिया वहिनी नक्की येणार, असे सूरजनं सांगितलं. दरम्यान सूरज चव्हाण याला घर बांधून देण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलं होतं. सूरजच्या या नवीन घराचं बांधकामही आता सुरू होणार आहे. नुकतंच भूमिपूजन पार पडलं. पुढच्या दिवाळी पहिल्या दिवशी सूरज त्याच्या नवीन घरात प्रवेश करेल, असा शब्द अजित पवार यांनी दिला. सूरज चव्हाण मूळचा पुण्यातील बारामती तालुक्यातील मुंडवे गावचा आहे. अशीच माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.